तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहेत. गाईज, ब्रिजचं नाव नाही माहिती, पण ब्रिज लय भारी आहे. एकदा डॉक्टरला दाखवून बघू म्हटलं. आम्हाला आता प्रॉब्लेम समजलेला काय आहे. गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहेत.
फायनली आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचले आहो.
गाईज, आता आम्ही चाललेलो आहेत कायाकिंगला. बघू शकता माझा सेटअप. 1, 2, 3, चला.
4-7.
आम्ही जवळजवळ पोहोचलेलो आहेत butterfly beach. Hemant भाई ड्रायव्हर आहे आपला. काय म्हणत हरेश? हॅलो गाईज, नमस्ते, गुड मॉर्निंग. आज आहे आमचा दुसरा दिवस गोव्यातला आणि आता सकाळी सकाळी हरीश आणि मी मस्त चहा बनवत आहेत. वेलची टाकलेले, पाणी उकळलेलं, आता साखर टाकणार आहेत. मस्त आता चहा पिऊन आम्ही निघणार आहेत साऊथ गोवाला. तर सगळे लोक नाही येणार आहेत, आम्ही फक्त 6-7 जण चाललो आहे, कारण आम्हाला आवड आहे फिरायची. काय हरीश?
हा, बाकीचे झोपतात.
बाकीच्यांना झोपाची आवड आहे, आम्हाला फिरायची आवड आहे. भैया क्या डाल रहे हो?
अभी डालते शुगर.
शुगर. गाईज, इथे चहा रेडी झालेला आमचा. चहात काय घालाय?
चहा.
केक, खारे आणि ट्विस्टेड वाले खारे.
केक आहेत, खारी आहे.
मस्त वेलचीवाला चहा.
राज,
Good morning.
Good morning. सगळे चहा घ्यायला बसलेले आहेत.
आम्ही आणले क्रोसो करी.
रसो घरी दाखव कुठे.
चहा मेड बाय हरीश. क्रोसो करी.
रसो घरी, प्रशांत घरी.
मस्त झोप.
आता आम्ही जाणार आहेत बीचवर.
अरे त्याला मागच
तिथं आम्ही पोहायला जाणार आहेत. तर गुड्डू भाऊ काहीतरी बोलत होता, ज्यांना पोहता नाही त्यांच्यासाठी.
किती जण पोहता पोहता येणारी?
राहू दे. पोहता येतंय तुला? पोहता येतंय नाही? तुला एक फॉर्च्युनर, तुला एक फॉर्च्युनरचा स्टेपनी देऊ तुला.
एक तुला टायर दिला. हा, स्टेप
फॉर्च्युनरची स्टेपनी तुला येते?
मला येतो पावता.
हा, मग झाला ओके. मग एक स्टेपनी फक्त काम होईल आपलं.
राजला पण येत आहे, बाळाला नाही.
नाही, नाही, राजला नाही, राजला पण नाही, नाही.
राजला नाही येत ना? मग एक काय हा.
स्टेपनी पाहिजे असेल तर गीतेला बोलवा.
हा, नाही तर मग लास्टला आपला रोहित आहेच, तो तर बाय डिफॉल्ट आहे.
राजला पण देऊ. राजला रोहित आहे. पाटलाला टायर आहे, पाटलाला.
तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहेत साऊथला जायला. सगळ्या बॅगा वेगा घेतलेल्या आहेत. हरेश एकदम रेडी झालेला आहे टकाटाक. आणि या सगळा भरलेला आहे आम्ही. आपल्याला जागा होईल का पण?
जा ना. अरे डॉपा दुखते.
नाही.
राज भाऊ फोटो पाठव ना. राज दादा.
पाठवलं ना.
ती अजून
मला नंतर व्हिडिओ पाहिजे.
राईट ना?
हा, राईट.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहेत साऊथ गोवाला आणि पहिला स्टॉप आमचा असणार आहे cabo de rama beach.
साऊथ गोवा.
तर सगळे रेडी झालेले, तुम्ही बघू शकता सगळे कसे बसलेले आहेत एकदम मजेत. आणि आमचे पुष्पक म्हात्रे साहेब. तर गाईज, आता आम्ही इथं थांबलेलो आहेत डिझेल भरायला. पेट्रोल नाही, डिझेल आहे आपली फॉर्च्युनर. तर इकडं गीतू डिझेल भरतंय आणि सगळ्यांची काय बडबड, काय बडबड चालू तुमची?
पोरं रात्रीचा
<laughs>
पोरांचा विषय चालू आहे का?
डिस्कस.
राजलाच बोलता तर काय बिचारा गरीब राज बसला म्हणून तुम्ही त्याला बोलता काय? तो केतन तर लय बोलतो राजला.
राज भाऊ आमचा गुरु आहे.
राजच्या बायकोने सांगितलं त्याला काजू,
<laughs>
त्याला आलं टेन्शन का एवढं काजू न्यायचं कुठं?
न्यायचं आणि न्यायचं कसं?
हा, आधीच पोराही बॅग आणल्या जास्त, काजू कुठे न्यायचा?
तू ट्रेनला ये मग राजभाऊ, राज भाऊला ट्रेनला पाठवून देऊ. गाडीचा इकडा
बॅगच ठेवायला जागा नाही तर काजू कुठे न्यायचं?
ट्रेनला जाणार मग.
घेतलं मित्रांनो, सगळ्यांनी काजूची ऑर्डर दिलेले आहेत. गाईज, ब्रिजचं नाव नाही माहिती पण ब्रिज लय भारी आहे, बघू शकता तुम्ही आता इकडे.
गोवा ब्रिज. बाहेर डायरेक्ट स्पीड कमी कर रस्ता.
हां, ते स्पीड आपण कमी ठेवू थोडा आता, कारण आम्हाला ब्रिज आवडलाय, खूप आवडलाय ब्रिज. आपल्या कोणला बांधायचा कसा
आमच्या घराच्या वरून इकडचं.
दोन कोणते आजिवली बांधू असा ब्रिज आपण.
जाईल ना फोनवरून ब्रिज जाईल.
सरपंचला आपण थोडासा प्रस्ताव मांडू ग्रामपंचायतीत, आम्हाला असा ब्रिज बांधून दे, कारण आपली ग्रामपंचायत एकच आहे ना. कोण आजिवली बोरला कुठून जायचं, वरून जायचं ना. अशा प्रकारे आपण ब्रिज पार केलेला आहे. ब्रिज छान होता, मजा आली बघून.
चालूच ठेवला वाटतं तो रिफिल
गाईज, आता आमच्या गाडीचा थोडासा काहीतरी DPFचा आम्हाला छोटा मोठा काहीतरी DPFचा इंडिकेशन आलेला, DPF regeneration in progress आलेला.
छोटा मोठा काय, छोटासा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला.
तर आता आम्ही आलो आहे टोयोटाच्या सर्व्हिस सेंटरला, इथं जवळच होता, मग आम्ही लगेच थांबलो जाता जाता. तर बघूया आता. आता तर काय सध्या दाखवत नाही आपल्याला, हे दाखवत नाही सध्या, पण त्याची लेवल पण कमी दाखवत होता.
थांब थोडा वेळ.
तर एकदा डॉक्टरला दाखवून बघू म्हटलं, है ना, डॉक्टर काय बोलते समजेल. आम्हाला आता प्रॉब्लेम समजलेला काय, तर ॲक्च्युली त्यात काय झालेला, तो DPFचा जो फिल्टर असतो ना तो चोक होत जातो जर आपण सिटीमध्ये चालवली तर. तर तो थोडा चोक झालेला, दोन कांडे दाखवत होता आधी, आणि नंतर इथं आलो तेव्हा एक कांडे दाखवली आणि आता गायब झाला आहे. कारण आम्ही जेव्हा हायवेला चालवली ना गाडी तेव्हा स्पीडमध्ये चालली आणि तो फिल्टर रिलीज झाला. जायचं ना? हां ठीक आहे, चला. तर आम्ही आता निघतो. फिल्टर रिलीज झालेला आहे आपला आणि काय प्रॉब्लेम नाही. गाईज, आमचा ड्रायव्हर आल्टीपल्टी झालेला आहे. <laughs> आल्टीपल्टी म्हणजे मी मागं बसलेलो आहे आणि कोण चालवत आहे?
आमचे सर, आमचे किती सर आता गाडी चालवत आहेत.
सर, आमचे सर.
टाक लेफ्टला असते
सर पुढे बघा.
सर पुढे बघा,
काम चालू आहे.
गो स्लो बारकाच होणार.
पुढे बघत होता.
त्याचं काम चालू आहे मध्ये मध्ये, त्यामुळे थोडा सावकाश जावं लागतंय.
आमच्या सरपंचाने काम घेतलेलं आहे.
आमच्या सरपंचाला काम भेटलं नाही.
कारण आमच्या आधीत गोवा येत नाही ना. तर गाईज, आता आम्ही पोचलेलो आहेत cabo de rama बीचला, पण बीचवर जाऊ शकत नाही आम्ही, असा डोंगरावर आहेत. सगळे लोक बघायला चाललेत आता कुठे. किती मस्त वाटतंय. Wow, very beautiful. <laughs>
तुम्ही बघू शकता, आता आम्ही आलो बीच वरती. फायनली आम्ही आमच्या लोकेशन वरती पोहोचलो. लोकेशन जाम भारी वाटते. लोकेशन एकदम भारी, खतरनाक व्ह्यू आहे, एकदम टॉप व्ह्यू, टॉप. आमच्या पाठीची मुलं आली नाही आमच्या ग्रुपमध्ये, ते मी नक्कीच मिस करणार. आणि हे बघा, Chintoo ke vlogs सर्व सर्व त्यांचा फोटोशूट चालू आहे इथं. सीन बघा, सीन बघा पोरो, सीन बघा.
तर गाईज, हा व्ह्यू तुम्ही बघू शकता इकडे, का खतरनाक व्ह्यू आहे, एकच नंबर. असं वाटतं इथंच खुर्ची टाकून बसावं. आणि यांचे फोटोशूट चालू आहेत.
थांब जरा, पॅनोरमा वगैरे याचा.
तर गाईज, आता आम्हाला लागलेली आहे भूक आणि आता आमचे सर गेलेले आहेत पुढे. तर गाईज, इकडे हे फेमस स्पॉट आहे जिथे फोटो काढतात. आमचे माणसं अजून मागेच राहिले आहेत, त्यांना कॉल लावायला लागला आपल्याला. सर,
हे डिसाईड कर नक्की, व्हेज खायचं नॉन व्हेज खायचं? व्हेजच घे, व्हेजच घे.
व्हेज व्हेज काय?
शेवटचा विचार पण पाहिजे ना.
गाईज, आता आम्ही आलेलो आहेत कोणतं हॉटेल? केप ऑफ goa ना?
खाल जाम खाल्ला. The Cape of Goa.
तर केप ऑफ गोवाला आलो आहे. तर तुम्ही मेनू कार्ड दाखवतो तुम्हाला. एवढा
Maratha. खिशात पैसे असेल तरच आहे.
दहावी बारावीला पण अभ्यास केला नव्हता, ते पॅडवर दिला असेल लिहून.
हे नाही, ठीक आहे, इथे आपल्या इथे पण दोन बोलते तर.
ओके गाईज, तर आमचं आता जेवण आलेलं आहे. आम्ही ऑर्डर केलेला व्हेज मराठा. तुम्ही बघू शकता, यात व्हेज मराठा भाजी आहे, रोटी आहे आणि व्हेज मंचुरियन खाऊन झालेत आमचे.
व्हेज मंचुरियन खाऊन झालं.
<laughs> थोडा लेट vlog चालू केला आहे. गाईज, आमचं आत्ता जेवण झालं आहे. हॉटेलचा ॲम्बियन्स चांगला होता, जेवण पण चांगलं होतं, पण सर्विस लय फालतू होती, एकदम स्लो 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 जेवलो. तुम्हाला जर घाईचं काम असेल तर या हॉटेलला अजिबात येऊ नका. <laughs> लवकर लवकर कुठे जायचं असेल तर अजिबात या हॉटेलला येऊ नका. तर आता असा विषय झाला आहे का पटापट फोटो काढून घ्यायचेत आणि पटापट निघायचं इथून. जाम टाईम झाला आहे, वाजलेले आहेत दोन, दोनच होते, हां दोन वाजलेले आहेत.
आणि पुढे आपल्याला कुठे जायचं?
आता फोटोशूट काही संपत नाही, माझा फोनात भरणार आहे, फुल भरणार आहे. गाईज, आता आम्ही थोडा पुढच्या स्पॉटला आलेलो आहेत. तुम्ही गाडी बघू शकता कशी एकदम किनाऱ्याला, किनारा नाही, दरीच्या कडेला लावलेली आहे गाडी.
आणि आम्ही आता फोटोशूट करणार आहेत. गाईज, आता आम्ही चाललेलो आहेत कायाकिंगला. मी हा हेड स्ट्रॅप लावलेला आहे, म्हणजे असा वरून व्ह्यू दिसेल तुम्हाला. आणि ही आमची सगळी मंडळी. हरेश का का पेरुगा पेरुगा हरेश खाऊन घे.
अरे त्याला अर्धी, तू अर्धी घे.
ओके गाईज, इकडे बघू शकता, बरोबर आहे का?
आम्हाला बघ.
ओके आहे का बघ?
यस, ओके, एकदम okay.
View okay Haresh?
चलो गाईस,
View okay आपला?
एकदम ओके.
चला,
ए गुड्डू, तू आणि Chintoo जा, मी अरे जातो. तुम्ही दोघं चौघं वाटून घ्या.
आमची संथ पाण्यातली कायाकिंग चालू आहे आता. वरचा व्ह्यू तुम्ही बघूच शकता कसा आहे. आता आपण आपला vlog बनवू. तर गाईज, बघू शकता आम्ही दोघं बसलेले आहेत आणि आपला vlog चालूच आहे. बाकी कोण नाही वाटतं आपल्या इकडं. मस्त व्यायाम चालला आपला. ए हा चल, 1 2 3. या साईडला मार, लेफ्टला, लेफ्ट मार. ए तुम्ही वाकडायला लेफ्ट मारा, तुम्ही लेफ्ट मारा. चल पळाव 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 पळाव. गाईस, तुम्ही बघू शकता यांनी आमच्याशी रेस लावलेली, पण हे हारलेले आहेत. तुम्ही नंतर गेले पुढं, आमच्या आधी आम्ही गेलो तुमच्या पुढं. चला 1 2 3 चला. हे बघ, चाललो आम्ही पुढं, आम्ही चाललो पुढं. तुमचा बॉट आहे, आता आम्ही काय करू? आम्ही चाललो पुढं. इकडे मार, लेफ्ट लेफ्ट मार, लेफ्ट मार. गाईज, तुम्ही बघू शकता आता फुल एन्जॉय चालू आहे त्यांचं.
फुल एन्जॉय गाईस. जे नाही आले ते मिस करतील, जास्तीत जास्त ब्रिजर पितील.
बघू शकता तुम्ही,
ए रेस लावलेली, जिंकलो आम्ही, माहितीये का?
आम्ही जिंकलेलो आहेत, रेस नाही. आधी आमच्यामध्ये आलेली ती.
आणि फिरायला 8च जण फिरायला.
दाखव दाखव. ए थांब थांब.
गाईज, आता आम्ही खरंच दमलेलो आहेत, आमच्यात ताकद नाही राहिलेली. आणि आमचे अजून किती प्लेअर आहेत? 2 प्लेअर आहेत ना मागं आहेत, एक स्क्वॉड मागं आहे आमचा. आणि आम्ही आता थोडा विश्रांती घेतो इथं. ए, आमचा पण फोटो काढा. आम्ही कायकिंगचं सफर इथे संपवत आहेत. आणि चला गाईज, आता आपण पुढच्या लोकेशनच्या दिशेने जाणार आहेत. आपला कोण? ए दोस्ती, थांब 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 थांब, नाही कोण आहे? हा का? हा माझी पण. गाईज, आम्ही दमलेलो आहेत गाईज, आणि आमची बोट किनाऱ्याला लागलेली आहे आणि आमचे अजून मित्रमंडळी अजून आले नाहीत.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय बटरफ्लायला.
आम्ही चाललो फुलपाखरू बघायला.
आमची फुलपाखरं घेऊन आम्ही चाललोय बटर.
ही आमची फुलपाखरं.
आमची फुलपाखरं अंडर 21 वाली.
अंडर 21 गाईस, फुलपाखरू.
अजून टाइम आहे थोडा थोडा.
जे फुलपाखरू पहिल्यांदा गोव्याला आलेत.
गाईज, येताना आपण एकदम आरामात येऊ हा का, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा, स्टार्ट.
हॅलो गाईज, आता आपण आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनवर पोहोचणार आहोत, जो की आहे butterfly beach. फक्त 5 मिनिटं, स्टे ट्यून.
आणि ही ऑफ रोडिंग चालू आहे आपली सध्या फॉर्च्युनरची.
मागच्यांच्या बांगड्या झाल्यात.
<laughs> बांगड्या फुटल्यात मागच्या.
उतरून दगड काढशील का?
थांब थांब, याला जाऊ दे, याला जाऊ दे.
थांब थांब थांब, जा जा, दगड काढ, आपण डाव्या साईडने यायला का
त्याला नाही, तो डबल,
आमचे सर उतरले आहेत आता,
भरोसा नाही.
कारण तो जरा
ते सांगतील प्रॉपर डायरेक्शन.
त्याला सांग थांबाल, थांब
थांबल, थांब.
आम्हाला जाऊ दे, शांती झाली.
तेच बोलतोय, नाही तर तुला असं एकदम पुढे.
ए अरेच घे त्याची शूटिंग, अरेच घे त्याची शूटिंग.
फक्त पाणी वाटी.
पाठी नाही ब्रेक लागेल, क्लच प्लेट जाणार आहे त्याच्या.
ते गाडीचे टायर गेले यार.
ओके गाईस, तर आता आम्ही चाललेलो आहे बटरफ्लाय बीचला आणि आमची जीप तुम्ही बघू शकता.
फुल ऍडव्हेंचर ऍडव्हेंचर करून चालले गाईस. हालत बेकार.
आमची जीप बघू शकता, एकदम ओपी ड्रायव्हर आहे आमचा आणि फुल ऑफरोडिंग चालू आहे आमची. 3 माणसं त्या गाडीत बसलेत आणि आम्ही 5 माणसं या गाडीत बसलोय. आता पाण्यातून आहे. Oh my God, oh my God, खतरनाक. कसं वाटतंय तुम्हाला?
खतरनाक एकदम.
कसं वाटतंय? एकदम मजा येते. हीच गाडी मी चालवली असती तर. आमचा एक्सपर्ट ड्रायव्हर आहेत आणि एक्सपर्ट ड्रायव्हर आम्हाला एकदम एक्सपर्ट सगळे नेत आहेत. आता उजवी साईड खड्ड्यात जाणार आहे.
यो खड्डा बघा, यो खड्डा बघा गाईस, झूम मारा तुम्हाला खड्ड्यावरती.
ओ my God, ओय ए ए ए
गाईस मजा येत आहे.
लेवल मंथन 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 भैया एकदम ओपी ड्रायव्हर है, एकदम प्रो लेवल का ड्रायव्हर है.
स्पीड बघा, स्पीड बघा गाईस, स्पीड बघा.
ए बाबा सावकाश हो, मैं अकेला है घर पे मेरे माँ बाप का. अरे अकेला ही क्या, चल ठीक है फिर. आणि हे जे आले नाही ना आमच्या सोबत, त्यांनी खूप मजा मिस केलेली आहे.
गाईस तर खूप मिस केलाय.
त्यांना अशी मजा परत करायला भेटणार नाही, त्यांनी लक्षात ठेवा.
आमचे फोटो बघून त्यांना पश्चाताप नक्कीच होणार आहे.
पश्चाताप नक्कीच होणार आहे त्यांना. ते रूमवर राहून झोपलेले आहेत, बोलतात आम्हाला नाही फिरायचं आहे.
रेस्ट करत आहेत ते
फिरण्याची मजा काय असते ती तुम्ही बघितलेलीच आहे. आता ते ब्लॉगमध्ये बघतील आणि आमचेच व्हिडिओ क्रॉप करून टाकतील स्टेटसला.
स्टेटसला त्यांच्या.
येस, आपला स्टॉप आलेला आहे, आता आपण उतरू.
चला गाईस उतरा.
आता आम्ही जातो सनसेट बघायला, तुम्हाला पण दाखवतो सनसेट. मग हा तेच आता सनसेट होईल, मग बघायला नाही भेटत. बिबट्या जर दिसला आपल्याला या जंगलात, तुम्ही बघू शकता जंगल. आता आपल्याला किती मिनिटाचं चालणं आहे? 5-6 मिनिटाचं चालणं आहे. 5-6 मिनिटं चालून झाल्यावर आपल्याला दिसणार आहे सुंदर असा बीच. हा काळोख पडायच्या आधीच. आणि तुम्ही रस्ता बघू शकता इकडे, नाईस असा रस्ता आहे. आणि आपले बाकीचे मंडळी पण मागून येतात. तुम्ही आता बघू शकता काळोख असा उजेड झालेला आहे, कारण आपण पोहोचलेलो आहेत butterfly beach. एकदम एक्सायटेड आहेत butterfly beach. अरे हरीश बघ असला उड्या मारते. गाईस तर तुम्हाला आता मी दाखवतो बटरफ्लाय बीचचा सुंदर असा नजारा बघू शकता तुम्ही. इथं वरती चढलेलं का मागच्या वेळी? हे मागच्या वेळी आलेलं तेव्हा वरती चढलेलं आहे, पण आता नाही अलाउड. बघू शकता हा बटरफ्लाय बीचचा सुंदर असा नजारा आणि हा आहे सनसेट. खूप छान असा सनसेट दिसतो आपल्याला. सनसेट व्हायला थोडा वेळ आहे, पण आपली मंडळी त्याचाच वेट करत आहेत सनसेट कधी होईल. सगळे आता आम्ही फोटो काढणार आहेत. आणि हा बटरफ्लाय बीचचा किती छान व्ह्यू आहे, एकदम सनसेट चालू आहे आणि बोट फिरतायत इकडे तिकडे. गाईज आता आपण टाइम लॅप्ससाठी आपला कॅमेरा लावलेला आहे इकडे. सनसेटचा टाइम लॅप्स आपला चालू आहे. इथून जायला जमणार नाही, मग मी इकडून जातो.
हा सरांचा फोटो काढ बोलतोय, सर बसले तपाला. आम्ही निघतो आमच्या गाडीकडे, जी आत्ताच ऑफरोडिंग आम्ही करून आलो, ती ऑफरोडिंगचा आपण परत एकदा आस्वाद घेणार आहेत.
परत एकदा.
गाईज आता काळोख पडत चाललेला आहे आणि आम्हाला इथून लवकरात लवकर निघायला लागणार आहे, कारण आता पूर्ण जंगलातून जाताना वाघ, कोल्हे, हत्ती, सिंह असं काही दिसत नाही, <laughs> फक्त बिबटे असतात. तर गाईज आम्ही परत निघालेलो आहेत परतीच्या प्रवासाला आणि आता काळोख झालेला आहे. काळोखात एका जीपमध्ये मग अशी 5 आणि दुसऱ्या जीपमध्ये 3 बसलेलो, पण आता एकाच जीपमध्ये 8 बसलेले आहेत.
कोंबले त्या.
खतरनाक ऑफरोडिंग, खतरनाक ऑफरोडिंग, येस येस येस, खतरनाक ऑफरोडिंग आहे.
मला आता आठवलं.
नाम क्या आपका? हाँ, हेमंत.
हेमंत. ओ my God,
Hemant भाई ड्रायव्हर है अपने, हेमंत भाई ड्रायव्हर है अपने.
फायनली हेमंत आम्हाला भेटलेला आहे गोव्याला.
<laughs>
आमचे नेहमीचे
तेव्हाच बोललो एवढी भारी ड्रायव्हिंग कशी काय,
एवढी भारी ड्रायव्हिंग आहे.
नावातच जादू आहे.
नावात जादू आहे, नावात जादू आहे.
नावातच जादू आहे.
आलेला आहे पाण्याचा रोड, तुम्ही बघू शकता कसला मोठा तळा आहे. आणि oh my god, oh my god, खतरनाक खतरनाक नाच करते काय गाईस. तर आता आम्ही आमच्या रिटर्न पॉइंटला आलेलो आहेत. चलो हेमंत भैया, thank you.
चलो हेमंत भैया, thank you.
चला उघडा. गाईस तर आता आम्ही निघालेलो आहेत, आमच्या गाडीत बसलोय. काय बोलते किती सर बोलते गाडी चालवत
सर आमची गाडी चालवतात मस्त एकदम ऑफ रोडिंग मध्ये.
एकदम ऑफरोडिंग, त्यांना ऑफरोडिंग करायची होती आज, आता ऑफरोडिंग झालेली आहे त्यांची पण, आणि मागच्यांचा खुळखुळा झालेला आहे. <laughs> आम्ही रिटर्न आलेलो आहेत रूमवर आणि आता आम्ही जेवण बनवण्याचा कार्यक्रम चालू करतोय. भाजी वगैरे घेऊन आलेले आहेत येताना, आणि आता जेवण बनवायला आम्हाला स्पेशल वेगळी जागा दिलेली आहे. तुम्ही बघितली काल कुठे आम्ही अंडा भुर्जी बनवलेली, तिथेच बनवणार आहेत. तर आता आपण जाऊ जेवणाची इथे. मित्रांनो आता इथे जेवणाची हरेश काय बनवत हरेश?
आज बनवणार मटर पनीर.
आज बनवणार मटर पनीर. मटर पनीरची रेसिपी. कांदा मस्त, तुम लोग को भी खिलाएगा थोड़ा थोड़ा, तुम लोग को भी खिलाएगा.
हम लोग को फ्री में खिला रहा है. हाँ, फ्री में खिलाएगा.
हाँ तुम लोग भी है, येस येस. आणि इथं आपण पनीर कट करून ठेवलेलं आहे आणि दुसरी रेसिपी पण पनीर चिल्ली बनवायची आहे, तर त्याचं साहित्य पण आपण रेडी करून ठेवलेलं आहे. आता एक इकडून दाखवायला पाहिजे तू इकडून
पाणी टाकू दे वाफावरती ठेव.
शेट पाणी टाका शेट.
नंतर पैसे भरणं फुकट जातो, घ्या बोलतो. घ्या ना.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं आहे. आमचे पुष्पक दादा बसलेले आहेत, आराम करतात. आणि आता आम्ही 2-3 भांडी आहेत, टोप आहेत, ते साफ करू आणि मग आम्ही पण झोपतो मस्तपैकी. आज आम्ही खूप म्हणजे फिरलो, जाम दमलो आहे गाडी चालवून, इकडं तिकडं फिरून. आता जाऊन डायरेक्ट आडवा होणार आहेत. बाकीचे माणसं झोपलेली आहेत आमची. आणि आता 2-3 जे काम आहेत ते करून आम्ही पण झोपू. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्याच्या दिवशीचा ब्लॉग नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.